आरका? सर, काय सांगणारच्या जंगलामध्ये एका महिलेचा चार तारीख अंदाजे बारा वाजता एरंडोल पोलीस स्टेशनला एक इन्फॉर्मेशन मिळालं होतं तिथं बकरी सरणारे काय मुला गेलं होतं मुलांना एक मृतदेह हाडून आलाय मग त्या पद्धतीने इन्फॉर्मेशन मिळाल्यावर येरंडोलचे प्रभारी अधिकारी आणि सर्व सिनियर ऑफिसर तिथं गेलं तिथं मृतदेह जर प्रत्यक्षात पाहिलं होत त्याचं अर्ध अपेक्षा जास्त झालेलं होतं फक्त पायस दिसत होत्या बाकी सर्व बॉडी पार्ट -बाड़ झाल्या होत्या त्या अवस्थेत मृतदेह भेटल्यानंतर आम्ही टेक्निकली जे काही एव्हिडन्स कलेक्ट करायचं होतं सर्व एव्हिडन्स कलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे पोस्टमॉर्टमधे मा ही माहिती पडलं की ही चार दिवस अगोदर त्यांचं मर्डर झाले होते आणि ही सर्व घटना घडल्या होत्या अशी माहिती प्राप्त झालं मग माहिती प्राप्त झाल्याबरोबर आम्ही सर्व सखोल चौकशी करत होत्या सखोल चौकशीमध्ये कुठेही मिसिंग रिपोर्ट आहेत का आ, ही जासारखं कुठलं पेट्रोल वगैरे कुठून घेतलं का ही सर्व विषय आम्ही चौकशी करत असताना चार दिवस अगोदर जिथं आजूबाजूचं जे बार आणि बार होत्या ते सर्व आम्ही तपास करत होतो की चार दिवस अगोदरच्या फुटेजमध्ये कोणी पुरुष आणि महिला होत्या का मग आमचं लकीली एका बारमध्ये एक महिला बार आणि एक पुरुष तिथं एक बारमध्ये बसलो होते आणि त्याच्यानंतर तिथं ऑल्कॉल घेतलं आणि परत जात असताना त्यांनी युपीआयम पेमेंट पेवें केलं होतं आम्ही प्रत्येक केस आम्ही चेक करत असताना ही एक समोर आलं समोर आलं की जे कोणी तिथं बसले होते त्या माणसानं मी समोर बोलून घेतलं होतं बुलून घेतल्यानंतर त्यांना जे महिलासोबत दिसत आहेत सी सी टी व्हीमध्ये त्या महिला कुठे म्हणून विचारपूस केलं त्यांनी अप्रोप्रिएट उत्तर दिलेलं नाही आहे म्हणून अधिक तपासामध्ये त्यांनी कन्फ्यूज केलं की ही जे काय मर्डर ही सर्व काम त्यांनीच केलं म्हणून आप कन्फ्यूज केलेलं आहे ज्या आरोपींचं नाव आहे स्वप्नील अशोक पाटील हा राहणारे जलगावचा आहे व एकवीस वर्ष आहे आणि जे विक्टीम आहेत तेच त्याचं नाव आहे आकांक्षा गेंद्रे उर्फ अजय हा एक तृतीयपंथी आहे हा फिर्याद जे आरोपी आहे स्वप्नील आणि विक्टीम आहेत आकांक्षा ही दोघांचा परिचय नाशिकमध्ये झाल्या होत्या जो स्वप्नील तिथं पोलीस भरतीपूर्व तयारीसाठी तिथं गेले होत्या तिथं भरतीपूर्व तयारी करत असताना या आकांक्षासोबत परिचय झाला नंतर त्याचं दोघांमधलं रिलेशन झालेलं आहे मग काही दिवसानंतर स्वप्नीलचं हे रिलेशन कंटिन्यू करायची इच्छा नव्हत्या मग इच्छा नसलं नसल्याने त्याच्यासोबत बोलणं बंद केलं मग बोलणं बंद झाल्यावर म्हणजे ही आकांक्षा ह्यांना वारंवार त्रास द्यायचं होत्या आणि ह्यांना बदनाम देखील करायचं होतं भरपूर वेळेला अशा त्यांनी सांगण्यात आलं होत्या मग बदनाम केलं यांना भरपूर त्रास जास्त झाला म्हणून ही सर्व कृत्य घडून आणलेलं आहे असं त्यांनी कबुली दिलेलं आहे आरोपीला आजच आज अटक करतायत म्हणजे उद्या सकाळी आम्ही न्यायालयात हजर करणार आहे आरोपीची पार्श्वभूमी बारावी पास झाल्यानंतर पोलीस भरती साठी पूर्व तयारी चालू होत्या त्या तयारीसाठीच त्यांनी नाशिकला गेलं ले होतं तिथं ही जे तृतीयपंथी आकांक्षा गेंद्रेंसोबत परिचय झालेला आहे ही आकांक्षा केंद्र देखील राजनंदगाव छत्तीसगडची आहे इथं त्यांनी राहून म्हणजे ओव्हरऑल बेगिंगचं वगैरे करायचं होती किती वर्षांपासून दोन हजार चोवीस मे पासून दोघांचा संबंध होती ती पण नाशिकला आकांक्षा फिरस्ती आहे म्हणजे जास्त करून नाशिकला नाशिकला त्याचं का अजून काय माहीत फ्रेंड्स आहेत त्याच्यासोबत राहायचं आहे बरोबर आहे दोघांनी देखील मध्य प्रदेशन सोबत केले होते सुरुवातीला सर्वात पहिलं त्यांनी पद्मालाय मंदिरामध्ये दर्शन घेतलं त्याच्यानंतर दोघांनी सोबतच ऑलकॉल घेतलं आहे मध्य प्रदेशन घेतलं आणि त्याच्यानंतर ही जे काही त्रास देत होते हे सर्वांनी त्यांच्या माइंडमध्येच होतं काहीतरी करावं म्हणून त्यांनी चांगलं ऑपॉर्च्युनिटी पाहिलं संधी पाहिलं आणि ही मर्डर काय त्यांनी घडून आणलेलं आहे